हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी अशी एक भाजी दाखवणार आहे जी तुम्हाला दिसतच असेल. आत्तापर्यंत मी बऱ्यापैकी ज्या काही भाज्या आहेत पावसाळ्यामध्ये त्या दाखवलेल्या आहेत. सो मशरूम वगैरे बाकी आहेत, कारण अजून नक्षत्र आली नाही आहे, चालू नाही झाली आहेत, त्याच्यामुळे टाईम आहे. सो एक लावणीच्या दरम्यान ते रुजायला स्टार्ट होतात, नक्षत्र जशी स्टार्ट होतात तशी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तेरीची भाजी. ऐकून नाव ऐकलं असेल तुम्ही असं. सो ही बघा, सगळीकडे रुजली आहे तेरीची भाजी बघा. तर तुम्हाला माहिती असेल की प्रत्येक जातीची झाडं असतात, प्रत्येक फॅमिलीमधली झाडं असतात. सो तुम्हाला माहिती असेल की आता हे सेम जी अळू आपल्याकडे अळूची झाडं असतात त्याच पद्धतीने ही पण तशी तुम्हाला बघायला मिळतील. तो ही एका जातीतली आहेत, फक्त त्यांच्यामध्ये थोडेफार चेंजेस आहेत. तर ही बघा मस्तपैकी आता रुजली आहे ती बघा. सो आता ही भाजी ना रुजायला स्टार्ट होते. आता बघा नुकतीच वर आलेली, अजून छोटी पानं आहेत, त्याच्यापेक्षा पण मोठी मोठी पानं होतात. ही बघा इकडे पण आहेत, मोठी झालेली आहेत हे बघा. तर ही तेरीची पानं ओळखायची कशी, कारण की काही जे तेरीसारखी दिसणाऱ्या भाज्या म्हणजे भाज्या म्हणू शकत नाही तुम्ही, पण तेरीसारख्या दिसणारे जी झाडं असतात त्याला फार खाज असते. तर कशी ओळखायची ते पण मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, ह्याचं जे खालचं जे दांड हे आहे, म्हणजे काय म्हणू शकता तुम्ही, एक दांड्यासारखा जो प्रकार आहे ना, तर हा ना असा ब्राऊन दिसला पाहिजे. हा जर ब्राऊन असेल ना तर ही तेरी आहे, आणि जर तुम्हाला पूर्ण हिरवा दिसला ना तर ती तेरी नाही आहे, कारण की तिला भयानक खाज असते. जर तुम्ही भाजी वगैरे केलीत किंवा वड्या वगैरे केलात तर प्रचंड खाज लागणार तुम्हाला. त्याच्यामुळे ना ओळखायची कशी ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. जो ह्याचा दांडा असतो ना खालचा, तो असा ब्राऊन पाहिजे एकदम. हा बघा ब्राऊन आहे, आणि जो हिरवा असेल ना तर ती खाजिरी असते, त्याच्यामुळे खूप खाज असते त्याला. तर तुम्हाला माहिती असेल की तेरीपासून काय काय बनवलं जातं. सो तेरीची जसं अळूची भाजी केली जाते, अळूच्या वड्या केल्या जातात, अळूचं फतफते बनवलं जातं, त्या पद्धतीनेच ह्यासुद्धा तेरीचं बनवलं जातं. सो बघू शकता बघा खूप सारी रुजले सगळीकडे. तर आज मी एकदम डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे. सो अळू पण दाखवणार आहे आणि तेरी पण दाखवणार आहे, फरक काय असतो त्या दोघांमधलासुद्धा. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता तुम्हाला दाखवते की बाबा नुकतीच ही आलेली आहेत आपल्या जमिनीतून. ह्याची एक प्रकारचं ह्याच्या खाली ना एक खोहे असतं, कंदमुळसारखं एक कांदा असतो, तो पण मी कांदा तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने कांदा वगैरे असतो, काय साईज असते किंवा कसं दिसायला वगैरे असतं, तो पण दाखवणार आहे. तर आता ही नुकतीच बघा वर आलेली एकदम छोटी छोटी पाण्यात. एक मेन म्हणजे आता हे रुजतात कुठे, कुठल्या ठिकाणी रुजतात, जिथे पाण्याचा जास्तीत जास्त सोर्स आहे त्या ठिकाणी खूप रुजतात. आणि मेन म्हणजे ना फक्त हे तेरी आहे ती तुम्हाला पावसाळ्यात बघायला मिळेल, कारण की हे जे कांदे असतात ना ते उन्हाळ्यात नंतर ही पानं जी असतात ती पूर्ण सुकून जातात आणि कांदे तसेच जमिनीत राहतात आणि मग पाऊस पडल्यानंतर तेरी रुजायला लागते. जर एकाच ठिकाणी पाणी जात असेल, सतत पाणी मिळत असेल तर तरीसुद्धा एक पाऊस संपल्यानंतरसुद्धा ते जिवंत असतात, पण पाणी नसेल तर एकदम सुकून जाणार, सुकून गेल्यानंतर परत मग पुढच्या पावसामध्येही रुजतात तेरी बघा.
एकदम छोटी आहे आणि आता भाजीच्या लागीची आहे, कारण की एकदम कोवळी आहे म्हणून. हे बघा, शिरा बघू शकता तुम्ही किती मस्त आहेत आणि एकदम कोवळी आहे. सो शिरा अजून ह्याच्यात आटरल्या नाही आहेत, एकदम पातळ आहेत, त्याच्यामुळे ही भाजी तुम्ही खाऊ शकता, एकदम कोवळी आहे बघा. ह्या पण ज्या आहेत ना, ह्या पण तशाच आहेत, हे बघा कोवळ्या आहेत एकदम. सो चला मी डायरेक्ट तुम्हाला अळू पण दाखवते आणि नंतर मग ती जी जी काही आतमध्ये ह्याच्या खाली जी मुळं असतात ना ती पण तुम्हाला दाखवते. सो सगळ्यात आधी ना मी तुम्हाला मुळं दाखवते की कशा प्रकारे ते मुळं म्हणजे स्कंद जे आहे ह्या तेरीचं ते दाखवते. हे बघा कशा प्रकारचं असतं. आणि हे आहे ना आता मध्ये पाऊस खूप पडला होता, तर त्याच्यामुळे ना हे वरच्यावर रुजलेलं असतं, म्हणजे एकदम खाली खोलवर असे रुजलेले नसतात, तर वरच्यावर छोटे छोटे कांदे असतात ते. हा खूप जुनाट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बघू शकता की ह्याचे जे कांदे आहेत ते फार मोठे आहेत. तर पावसाने ना सगळं वाहून आलेलं, त्याच्यातून हा वाहून आलेला कांदा आहे. सो मी ठेवला होता एका साईडला आणि आज बघा उपयोगीसुद्धा आलेला. तर बघू शकते बघा असे हे कांद्यातून ना सगळीकडे मुळं वगैरे बघू शकता तुम्ही आणि हे खूप मोठे मुळं आहेत ते बघा. आणि आता ना त्याला हे पण येतात, तेरी पण येते बघा, पानंसुद्धा येतात हे बघा. सो तेरीची भाजी केली जाते आणि जसं अळूचं फतफतं बनवलं जातं त्या पद्धतीने ह्याचं पण फतफतं बनवलं जातं, तेरीचं पण. आणि अळूवड्या जशा बनवल्या जातात ना तशा ह्यांची पण अळूवड्या बनवल्या जातात. जस्ट टेस्ट जी असते ना ते एकदम सेम लागते. आणि तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही भाजीची म्हणजे भाजीची जी काही पानं असतात, तुमची अळूवडी असेल, पालेभाजी असतील किंवा अजून आपण ज्या रानभाज्या खातो त्याच्यामध्ये पानांमध्ये जास्तीत जास्त लोह असतं, ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. त्याच्यामुळे ह्या पानांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ना फायबर्स, लोह खूप मोठ्या प्रमाणात असतात. आणि मेन म्हणजे वनस्पती म्हटलं की त्याच्यामध्ये लोह खूप मोठ्या प्रमाणात असतं. तर अशा प्रकारे ही सगळी तेरीचं मी तुम्हाला दाखवलं आहे बघा. मुळं बघू शका कशी आहेत आणि आता ना नुकतीच छोटी छोटी मुळं पण येत आहेत त्याला बघा. हे बघा, हे वाहून आलेले आहे, त्याच्यामुळे ही सगळी घाण वगैरे दिसते ना तुम्हाला, ही सगळी त्याच्यानेच आलेली आहे. आणि अजिबात ह्याला काही मरण वगैरे येत नाही, कांदे तसेच्या तसे छान राहतात. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ऊन पडल्यानंतर ना ही जी काही पानं असतात ना ती सगळी अशी सुकून जातात. सुकून गेल्यानंतर ना जे काही कांदे असतात ते चांगले तसेच्या तसे राहतात. आता अळू जे तुम्हाला माहिती आहे, जो अळू आपण म्हणतो, जो मेन अळू आहे, जो आपण वापरतो, ज्याच्यापासून अळूवड्या वगैरे बनवतो, ते जे अळू आहेत ना त्यांचं कसं असतं, आता ते आपण कुठे लावतो, एकतर आपलं घरातलं सांडपाणी वगैरे जात असेल किंवा कोकणामध्ये कसं असतं घरातलं सांडपाणी, जे कपड्यांचं पाणी असेल, भांड्यांचं पाणी असेल, जे अशा ठिकाणी सोडलं जातं ना जिथे आपण झाडं लावलेली असतात, केळी लावलेली असतात, कारण की जे सांडपाणी असतं ते केळी, अळू यांच्यासाठी खूप चांगलं असतं, त्याच्याने छान वाढसुद्धा होते त्यातून आणि त्यांना छान असे प्रोटीन्स वगैरे छान मिळतात. थोडक्यात सांगायचं झालं तर खत मिळतं. तर अशा ठिकाणी आपण ते पाणी सोडलेलं असतं, त्याच्यावर अळू चांगले होतात. तर समजा जर पाणी नसेल त्यांच्याकडे त्यांच्या मुदामध्ये वगैरे पाऊस संपल्यानंतर, तर ते पण असतात ना अळू, ते पूर्ण जी पानं असतात ना ती सुकून जातात. हे बघा अशा पद्धतीने होतं सगळी अशी ना, हे आता एकदमच ओलसट आहेत, पण एक सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने पूर्ण सुकून जातात. हे बघा असे असे ना सुकून जातात. सुकून गेल्यानंतर ना ते जे आतमधले जे कांदे आहेत ते तसेच्या तसेच राहतात आणि त्यांना काही मरण वगैरे येत नाही. एखाद दुसरा कांदा कुसत असेल, कारण की कसं कमकुवत वगैरे असतात, त्याच्यामुळे सुकून जाण्याचे चान्सेस जास्ती असतात, पण चांगले राहतात ते. कारण कसं असतं म्हणजे मातीखाली खूप प्रमाणात पाण्याचं हे असतोच, कारण की जेवढा कसे लेअर असतात मातीमध्ये त्याच्यामुळे ओलावा असतो, त्याच्यामुळे ते चांगले राहतात. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ओव्हरऑल माहिती सांगितलेली आहे. अळू पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि इथे मी ना तेरीची पानंसुद्धा आणली आहेत. सो फरक तुम्हाला लगेच कळेल दाखवल्या दाखवल्या. तर आणि मी कसा तेरी वगैरे ओळखायची ते पण तुम्हाला मी सांगितलं आहे. ही प्रॉपर तेरी आहे. ह्यांची जी खालचं जे देठ आहे ना ते असं ब्राऊन वगैरे पाहिजे, जेणेकरून तुम्ही अळू म्हणजे तेरी जी आहे ती ओळखू शकता आणि खाऊ शकता. आणि पूर्ण जी हिरवी असतात ना ती तुम्ही खाऊ नाही शकत, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे, ती पण आहे. सो ती जी जर खाल्लीत ना त्याला खूप खाज असते आणि जर कोकम जरी आतमध्ये टाकलं तरी काही उपयोग नसतो, कारण की भयानक खाज असते त्याला. आणि तुम्हाला मी आधी पण सांगितलं की जे सुरणाचं कांदा वगैरे असतो, सो सुरणाच्या कांद्याची पण भाजी करतात ना त्याआधी त्याला कोकम लावलं जातं. का तर त्याला खाज असते, पण ती कमी प्रमाणात असते. त्याच पद्धतीने कोकमाचा जास्तीत जास्त खाजेवरती पण एक रामबाण उपाय म्हणून ओळखला जातो कोकम. तर अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये पण कोकम टाकला जातो, पण एक चवीसाठी टाकला जातो. ह्याला अजिबात खाज नसते किंवा काही नसते. अळूची पण असते ना त्याला थोडी खाज असते, अळूचे जे खालचे दांडे असतात त्याला पण एवढी खाज नाही, पण जेवढी त्या हिरवे दांडे असतात त्याला भयानक खाज असते. तर अशा पद्धतीने हे आहेत. चला आता डायरेक्ट अळू दाखवते तुम्ही पूर्णपणे. हा बघा कांदा कशा प्रकारे असतो, जमिनीमध्ये असतो, पण आता हा पाण्याच्या ह्याच्याने वाहून आलेला आहे आणि त्याच्यामुळे बघायला मिळेल. आता सगळ्यात एक म्हणजे सांगायचं राहिलं ते म्हणजे हे कुठे रुजतात, तर अशा ठिकाणी रुजतात जिथे पाण्याचा सोर्स आहे किंवा पऱ्या वगैरे तुम्हाला माहिती असेल, परे कोकणामध्ये परे असतात. सो पऱ्यांना वगैरे हे रुजलेले बघायला मिळतील किंवा रस्त्यांना वगैरे ज्या काही पायवाट वगैरे असेल ना तिथे हे रुजलेले दिसतील. तर अशा पद्धतीने हे असे पऱ्याच्या साईडला वगैरे किंवा नदी साईड असेल म्हणजे नदी असेल अशा ठिकाणी रुजलेले दिसतील. किंवा कोकणात तर आता मोस्टली पऱ्यां साईडलाच असतात, तुम्हाला मी दाखवलं असेल तिथे पण मगाशी तिथे पण रुजलेले जे होते ना ते पऱ्यांना साईडला रुजलेले, परत वरती जी पायवाट होती ना तिथे पण रुजलेले. सो हे तुम्हाला ना जास्ती ठिकाणी सगळीकडे बघायला मिळेल, पावसात सगळीकडे हे रुजायला मिळतात. पण आता कोकणामध्ये जास्तीत जास्त असे परे जिथे पाण्याचा सोर्स आहे ना तिथे जास्ती बघायला मिळतील तेरी. तर चला तुम्हाला डायरेक्ट अळू पण दाखवते. तर हे बघा अशा पद्धतीने त्याचं कंदमूळ असतं जमिनीमध्ये अशा पद्धत, आणि हे खूप जुनाट आहे त्याच्यामुळे ना दिसायला खूप मोठं आहे बघा. तर चला अळू दाखवते तुम्हाला आता. तर हा बघा हा आहे अळू जो आपण वापरतो, ज्याच्यापासून जास्तीत जास्त आपण मस्तपैकी अळूवड्या चमचमीत पदार्थ बनवतो, तो हा आहे अळू आणि ही आहे तेरी. सो तुम्ही ना बघू शकता किती सारा फरक आहे दोन्ही पानांमध्ये, जरी ही एका जातीमधले असले तरी त्याच्यामध्ये फरक आहेत. आता ह्याचे दांडे बघू शकता आणि ह्याचे दांडे बघा, हे खूप डार्क असे आहेत बघा.
असे तुम्हाला ना थोडे असे कसं सांगू, एक जांभळ्या कलरचे सारखे दिसायला मिळतील बघा. आणि हे बघा, सो एवढा फरक आहे यांच्यामध्ये पानांमध्ये पण. ही आता कोवळी आहेत म्हणून, पण जेव्हा ही जून होतात ना तरी पण एवढा कलर चढत नाही जेवढा हा एकदम डार्क हिरवा असं म्हणू शकता तुम्ही, गडद असा आहे. ही बघा केवढी मोठी मोठी पानं आहेत. आणि अळूची खूप मोठी मोठी पानं होतात, खूप म्हणजे खूप. आणि त्यांना जास्तीत जास्त जर तुम्ही घरातलं सांडपाणी वगैरे जरी घातलं तर त्या जोरावर सुद्धा छान झाडं होतात ती. आणि ह्याचे पण जे कांदे असतात ना ते असे खाली असतात. हे बघा, आता रुजायला स्टार्ट झाले आहेत. सो सेम कांदे असतात ह्याचे पण, हे बघा. आणि हे वरच्या वरती आहेत, अजिबात असे खाली एकदम जमिनीत पुरलेले नाही आहेत. तर अशा पद्धतीने मी दोन्ही दाखवले, तेरीसुद्धा दाखवले आणि अळू पण दाखवलेलं. पण तेरी आहे ना ही आत्ता जास्तीत जास्त पावसामध्येच येते, बाकी ठिकाणी तुम्हाला जास्ती बघायला मिळणार नाही, पण वर्षातून एकदाही येतेच बघा. आणि मेन म्हणजे आहे ना, तुम्हाला माहिती असेल गणपतीमध्ये ऋषीपंचमी वगैरे असते, तर त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या, रानभाज्या असतील, ज्या काही आपण भाज्या लावलेल्या असतात ना त्यांची एक भाजी केली जाते. तर त्याच्यामध्ये ना ही तेरी वगैरे पण असते मिक्स भाजीमध्ये, आणि ही अळू पण असते हे बघा. आणि आत्ता मी एक शेवट दाखवते की जी भाजी आपल्याला दिसायला सेम दिसते पण आपण खालचा दांडा कसा ओळखायचा, आणि हिरवा असेल ती पण एक दाखवते जाता जाता, ती पण आहे, ती पण दाखवते. सो ही पण ही मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं ना, तर हीच ती भाजी आहे जी खायची नसते. ह्याचे जे दांडे बघू शकता एकदम हिरवे आहेत आणि ह्याच्यामध्ये प्रचंड खाज असते, त्याच्यामुळे ना ही आपण भाजी खात नाही. आणि जर तुम्ही खाल्लात ना तर तुमच्या तोंडाला खूप खाज लागणार. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कशी ओळखायची तेरी, तर ही प्रॉपर तेरी आहे आणि ही तेरी नाही आहे. ही जर तुम्ही खाल्ली तर तोंडाला भयानक खाज लागणार. आणि ओळखायची कशी ते पण सांगितलं आहे बघा, डिफरन्स बघा किती आहे. जे एकदम हे हिरवे आहेत दांडे आणि हे बघा कसे आहेत. सो हे जे दांडे आहेत ना हे खाण्यायोग्य आहेत आणि हे आहेत त्यांना भयानक खाज असते, तर हे बघू शकता तुम्ही. सो चला, तुम्हाला मी ओव्हरऑल सांगितलं की कशा पद्धतीने भाज्या वगैरे कोकणामध्ये आत्तापर्यंत लागलेल्या आहेत आणि तुमच्यापर्यंत मी सगळी माहिती A to Z सांगितलेली आहे. आणि तेरी मला आज दिसली जाताना म्हणून म्हटलं चला तेरीविषयी पण तुम्हाला सांगूया. कसं असतं, भाज्यांमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार असतात. पालेभाज्यांमध्ये पण जसे प्रकार आहेत ना, चवळीसारखी पण एक चवळीची भाजी पण ते सेम पालेभाजीसारखीच पानं असतात, पण त्याच्यामध्ये पण प्रकार असतात. चवळी वगैरे म्हणतात, तुम्हाला लगेच कळेल ज्यांना माहीत आहे त्यांना. सो भाज्यांमध्ये पण खूप साऱ्या जरी एका जातीतल्या असल्या तरी त्यांच्यामध्ये खूप सारे असे प्रकार असतात. तर काही भाज्या आपण खातो, काही भाज्या खात नाही. त्याच पद्धतीने ह्या भाजीला भयंकर खाज असते. सो मी जर व्हिडिओ वगैरे यूट्यूबला वगैरे बघितलं ना, तुम्हाला त्याच्यामध्ये पण बघायला मिळेल की कुठल्या पद्धतीने भाज्या वगैरे कशा असतात, शोधून आपण जर आपल्याला माहिती असेल तरच आपण त्या खाव्यात. तर ह्या ज्या आहेत ना ही प्रॉपर तेरी आहे, एकदम प्रॉपर तेरी आहे. आणि ही तेरी नाही आहे, ही दुसरी पण एक कुठली असेल, आपल्याला काही एवढं माहिती नाही म्हणा त्याच्याबद्दल, पण ठीक आहे. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार. पण त्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो चला आता इथे थांबते. बोलताना खूप सारे असे शब्द जड पण येतात किंवा असं थोडक्यात सांगायचं झालं तर फंबल पडतो, पण ठीक आहे.
होतं असं. चला थांबूया. Bye bye.